एकजीव करून घ्यायचे. फ्लेवर ते मस्त असे कोंबडी वडे, गावरान कोंबडा आणि झणझणीत रस्सा, हळद आणि मस्त
दोन चमचे पण
हिरवी कोथिंबीर
चार चमचे
आधीच लावून घेतलेले आपण.
त्याच्यात टाकते.
फ्लेवर ते बघू हा बघू शकता, हा गावठी कोंबडा, हा त्याची रेसिपी दाखवणार तुम्हाला मी. मस्तपैकी हा लाल गावठी कोंबडा याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एंड परत बघा. आता हा आपण घेतलेला लाल कोंबडा दुकानातनं, हा मस्त प्रकारे आपण गरम पाण्यामध्ये साफ करून आणि भाजून आणि त्याचे मस्त असे पीस करून घेतलेले आहेत. आणि आता त्याला आपण आणलं आहे घरी. सुंदर असा मटण आहे कोंबड्याचा, तर याला आपण मॅरिनेट करत ठेवू. मॅरिनेटसाठी आपण टाकणार आहोत त्याच्यात हळद. स्टार्ट टू एंड तुम्हाला सगळं दाखवणार काय काय आपण कशा प्रकारे बनवणार ते. हळद आणि मीठ, एक चमचा हळद, एक चमचा मीठ आणि मस्त दोन ओके दोन चमचे हळद आणि एक चमचा मीठ लावलं आहे.
दोन चमचे हळद लावली.
आणि किती वेळ ठेवणार आता?
अर्धा तास.
अर्धा तास आपण मॅरिनेट करत ठेवू. गावठी कोंबड्याची बाकी एक खासियत आहे, मॅरिनेट केला तरी पण तो चिकन म्हणजे शिजवला तरी तो चिवटच लागतो, कडक लागतो खायला. तसंच तो बॉयलर असला तर मॅरिनेट केल्यानंतर तो नरम होतो, पण एक फ्लेवर उतरतो याच्यामध्ये. सो आता मॅरिनेट झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं बनवायचं ते. तर आपला कोंबडा मॅरिनेट होईपर्यंत आपण बनवून घेऊया कोंबडी वडे. टेस्टी असे कोंबडी वडे या रस्स्याबरोबर मस्त लागतात खायला. बघू शकता एक कोंबडी वडे, त्याचा पीठ आता मळलेला आहे मस्तपैकी. कोंबडी वडे आणि गावरान कोंबडा झणझणीत रस्सा, गावठी कोंबडा सुंदर प्रकारे असा मॅरिनेट झालेला आहे. चिकन बघू शकता, चिकन म्हणजे आपला गावठी कोंबडा. आणि तयारी करून ठेवलं सगळा, खोबरा, लसूण, कांदा. पाणी गरम कशासाठी करत ठेवलं?
ते ह्याच्यात टाकायचं मटण.
मग बरं बरं. सो आता पातेल्यात आपल्याला टाकूया थोडं तेल.
किती टाकणार आहे?
चार.
ओके,
तेजपान टाक.
तेल टाकून तेजपान टाकलंय, हिरवी कोथिंबीर, नंतर
मसाला टाकायचे
मसाला
चार चमचे.
चार चमचे मसाला,
मीठ आणि हळद, मीठ आणि हळदीला लावून घेतलं.
मीठ हळद त्याला ऑलरेडी आधीच लावून घेतलेलं आहे आपण.
त्याच्यात टाकतो.
डोकीनं पाय पण घेतल्यात आपण. सो आपला बोका पण आहे, नंतर त्याला देऊ आपण.
ते गावठी कोंबड्यासोबत येतातच ना.
मस्तपैकी असं त्याला हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचे, म्हणजे पूर्ण मसाला फ्लेवर ते मॅ त्यात उतरले पाहिजेत. आता काय झाकण ठेवतं?
हो, दोन मिनटं ठेवायचे जरा मिक्स व्हायला मीठ मसाला.
ओके, म्हणजे ते वाफेवरती थोडासा एकजीव होण्यासाठी दोन मिनटं झाकण ठेवलेलं आहे.
दोन मिनटं. मग हा गरम पाणी
त्याच्यानंतर हा गरम केलेला पाणी त्याच्यात टाकून देऊया आणि ह्या वाटण त्या शिजल्यावर.
आणि हा वाटण नंतर शिजल्यावर.
ओके, तोपर्यंत आता प्रोसेस आपली चालू आहे वाफवण्याची. सो एकजीव झाला आहे आपला, बघू शकता. सर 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 आवाज येतोय, सुंदर असा कलर, लाल भडक. कोंबडा पण लाल भडक होता तो. सो आता ते हे गरम पाणी टाकणार आहोत आपण आता केलेलं.
आता याच्यात गरम पाणी टाकायचं.
किती, एक ग्लास आहे का पाणी तो?
नाही, एक तांबे.
ओके, हां हां, सव्वा किलोचा कोंबडा होता तो जवळजवळ.
एक किलो आहे ना मटण?
परत झाकून ठेवायचं आहे.
हो, मग आता शिजायला पाहिजे ना.
ओके, परत झाकून ठेवूया.
अर्धा पाऊण तास तरी जाईल.
हो,
तोपर्यंत वाटण वाटून घेऊ भाजून.
हे वाचून म्हणजे हे वाटण करायचं आहे का अजून आपल्याला?
भाजून वाटण वाटून घेऊ.
ओके, आता हे भाजणार आपण आणि त्याच्यानंतर वाटण वाटणार आहोत आपण. त्यासाठी घेतलं आपण खोबरा, कांदा, लसूण आणि आला.
आलं.
ओके, बघू शकता आज पाऊस धमाकेदार आहे. असा पाऊस पडतोय आज. कांदा भाजून घ्यायचे, कांदा, खोबरा, लसूण आणि आला कढईत भाजून घेऊन आपण त्याला वाटणार आहेत पाट्यावरती, म्हणजे देशी पद्धतीत. पाट्यावर वाटल्याने चव जास्त येते मिक्सरपेक्षा. सो आपण मगाशी भाजलेलं वाटण पाट्यावर वाटायला घेतलंय, जास्त टेस्ट येण्यासाठी देशी पद्धतीतच वाटण पण करायला घेतलं आपण, मिक्सर न वापरलं. बघू शकता पाणी वाढलंय. इथे छोटे छोटे मासे पण येतात आमच्या इथे. हा वळ जातो छोटासा, बघू शकता.
पावसाचा आज जबरदस्त रूप आहे, गटारी गाजवतोय पाऊस. अशा प्रकारे आपला वाटण वाटून झालेलं आहे आणि आपला चिकन म्हणजे कोंबडा आपला शिजला आहे. बघू शकता उकळी बघू शकता आपला कोंबडा आता मस्त प्रकारे असा शिजला आहे. सुंदर अशी उकळी आलेली आहे, बघू शकता शिजला आहे ना.
हो.
जवळजवळ अर्धा पाऊण तास ठेवला आहे ना आपण.
हो, आता वाटण टाकायचं.
आणि आता आपण टाकूया आपला पाट्यावर वाटलेला वाटण. वाटणामध्ये परत एकदा सांगतो मित्रांनो, याच्यामध्ये आला, लसूण, कांदा आणि खोबरा हा भाजलाय, भाजलाय ना, भाजलाय आणि त्यानंतर वाटण केलेलं आहे.
हो, भाजून.
सो आता हा वाटण एकजीव करायचा मस्त असा हलवून बघू शकता. आणि सुगंध तर एकच नंबर मित्रांनो, एक जबरदस्त असा सुगंध दरवळतोय कोंबड्याचा.
मटन मसाला टाकायचा.
आणि याच्यात आता आपण टाकूया मटन मसाला. मटन मसाला कोंबडा मसाला,
नाही, मटन मसाला टाक.
मटन मसाला टाकणार आहेत आपण याच्यात. तो हा टाकला त्याच्यात मटन मसाला आणि तो पण परतून घ्यायचा, म्हणजे हलवून घ्यायचा चमच्याने असं एकजीव करून. आणि परत याला आपण पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे एकदम जबरदस्त असा याच्यात फ्लेवर उतरेल सगळा. परत आता किती मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं झाकून ठेवूया.
पाच मिनिटं.
जवळजवळ आपला चिकन म्हणजे कोंबडा तयार झालेला आहे. सो आता झाले आपले पाच मिनिटं. थांब एक मिनिटं. वाह, वाफ त्यामुळे दिसत नाही क्लिअर. जबरदस्त अशी वाफ सुटली, बघू शकता. सुंदर असा आपला उकळी झालेली आहे पाच मिनिटं ठेवून. जबरदस्त असा कलर आलेला आहे, जबरदस्त शिजले प्रकारे झालेलं आपलं जेवण मस्तपैकी. गावठी कोंबडा, एक कोंबडी वडे आणि भाकरी पण बनवल्या आणि भात पण. सो खाऊन बघा पोरांनो कसं वाटते, कसं आहे. घे बघू, खाऊन बघ, शिजलाय का, कसं आहे?
हम्म. हम्म, एक नंबर.
हां, आवडला परी तुला?
हम्म. मस्त आहे, आवडला.
सो मित्रांनो, कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि या तुम्ही पण जेवायला. आज गटारी आहे, पण मी काय श्रावण धरणार नाही, पण मुलांची ना बायकोची गटारी तर ती श्रावण धरणार आहे बोलते.
मी धरणार आहे.
रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जेवायला या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येत जाऊ. व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. सो पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि मजा करत राहा. धन्यवाद मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका.